नादातुनी हा नाद निर्मितो, श्रीराम जय राम जय जय राम. नाद निर्मितो मंगलधाम, श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्यात आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम. सत्संगाचा सुगंध राम, श्रीराम जय राम जय जय राम. आनंदाचा आनंद.
महाप्रपंचच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगाचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, नुकतंच जे अविट गोडीचं रामभजन तुम्ही ऐकलं ते संपूर्ण रामभजन जर ऐकायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. हिंदू प्रपंच या प्रपंच परिवाराच्या दुसऱ्या चॅनलवरून पूर्ण रामभजन सादर करण्यात आलेलं आहे. स्वतः ऐका, आपल्या घरातल्या लहान मुलांना ऐकवा, शिकवा आणि आपल्या हिंदू मित्रपरिचितांमध्ये शेअर करा. विनंती आहे, हिंदू प्रपंच या प्रपंच परिवाराच्या दुसऱ्या युट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा. चला आता मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे वळूया. मित्रांनो, आम्ही आवाहन केलेलं आहे की ज्यांना कोणाला त्यांचं मत थेट व्यक्त करायचं आहे त्यांनी आम्हाला व्हॉट्सअप क्रमांक जो आहे 8855099843 यावर संपर्क करावा. तर प्रपंच परिवाराचे एक सल्लागार आहेत, सदस्य आहेत श्रीमान बाबरेकरजी. तर अमित बाबरेकर यांनी आम्हाला फोन केला. अमित बाबरेकर यांच्यासोबत खूप वेळ वेगवेगळ्या विषयांवर चर्चा झाली. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा विषय हा होता की आपल्याकडे फायनान्शियल एज्युकेशन कमी पडतंय, आर्थिक सक्षम होण्याकडे आपला खूप काय म्हणून दुर्लक्ष आहे आपलं सगळ्यांचं त्याकडे, आणि आपण त्यामध्ये खूप मागे पडत चाललेलो आहोत. आता नेमकं आर्थिक शिक्षण म्हणजे काय, आर्थिक ज्ञान कसं असावं एखाद्याला, इन्व्हेस्टमेंट्स कशा कराव्या, यावर बाबरेकर साहेबांनी अत्यंत सुंदर पद्धतीने त्यांचं मत मांडलं. आणि मी बाबरेकर साहेबांना विनंती केली की सर, जेव्हा केव्हा प्रत्यक्ष आपली भेट होईल तेव्हा स्टुडिओला भेट द्या, तुमच्यासोबत एक छान पॉडकास्ट करायचा आहे आणि प्रपंच परिवाराच्या सर्व सदस्यांपर्यंत ही गोष्ट पोहोचवायची आहे की आर्थिक मॅनेजमेंट करणं हे किती गरजेचं आहे आणि आर्थिक साक्षर होणं म्हणजे नेमकं काय हे अमित बाबरेकर यांनी स्वतः सांगावं अशी त्यांना विनंती आहे. लवकरच त्यांच्यासोबतचा एक पॉडकास्ट आपण करणार आहोत. बाबरेकरजी यांच्याशी बोलत असताना आणखी एक मुद्दा होता महत्वाचा, तो म्हणजे आजकाल जे cyber fraud होत चाललेले आहे, हे fraud आपण थांबवू शकतो का? तर येस, आपण थांबवू शकतो. यासाठी आपण थोडंसं सतर्क राहण्याची आणि सावध राहण्याची खूप गरज आहे मित्रांनो. आता नवीन एक fraud आलेला आहे मार्केटमध्ये, तो कसा, तर 4:30 ते 5च्या दरम्यान तुम्हाला इलेक्ट्रिसिटी ऑफिसमधून फोन येतो वीज मंडळातर्फे आणि असं सांगण्यात येतं की तुमचं शेवटच्या महिन्याचं जे लाईट बिल आहे ते अपडेट झालेलं नाहीये, त्यामुळे आज संध्याकाळी 6:30-7 वाजता तुमचे लाईट कापण्यात येणार आहे, म्हणजे अंधार पसरणार आता तुमच्या घरामध्ये. आपण गडबडून जातो आणि आपण त्या संबंधित विभागाला फोन करतो, इलेक्ट्रिसिटी ऑफिसला. नेहमीच्या सवयीप्रमाणे हे लोक अटेंड करत नाही आणि मग आपली धास्ती आणखी वाढते. आपण परत त्याच क्रमांकावर फोन करतो की साहेब अहो ते उचलत नाहीये फोन, काय करावं आता तुम्हीच सांगा, आम्ही तर भरलंय बिल. समोरून सांगण्यात येतं की हो अहो तुम्ही भरलंय बिल, पण ते अपडेट नाही झालं ना आमच्या सिस्टीममध्ये. मग अशा वेळी आता काय करायचं? तर समोरचा व्यक्तीच तुम्हाला सांगतो की आम्ही एक नंबर देतो, त्यावर तुम्ही जीपे करा किंवा फोनपे करा, तुमचं लास्ट महिन्याचं हे हे बिल आहे ते, आणि मग काही प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला. आपणही असा विचार करतो की जाऊ दे ना, 2-2.5-3 हजार रुपयांचा विषय आहे, भरून टाकूया आत्ता आणि नंतर उद्या सकाळी जाऊन सेटलमेंट करू, किंवा जर अपडेट झालं तर हेच 2,500 रुपये पुढच्या महिन्यामध्ये कॅरी फॉरवर्ड होतील. ही सिस्टीम आहे वीज मंडळाची. पण प्रत्यक्षात असं होतं का? अजिबातच नाही. आपण आपल्या रात्रभराच्या अंधारात राहण्याच्या भीतीपोटी, त्या धास्तीपोटी ते 2,500-3 हजार रुपये पे करतो आणि आपल्या लक्षात येतं की तासाभरामध्येच आपल्या बँक अकाउंटमधले सगळे पैसे गायब झालेत. हा नवीन fraud मार्केटमध्ये आलेला आहे. अनेक जण असंही म्हणतील की अहो OTP येत असतो ना, पण आता या हॅकर्सना तुमचे पैसे चोरण्यासाठी OTPची सुद्धा गरज नाही. हे तंत्रज्ञान या लोकांनी इतकं विकसित केलेलं आहे. मध्ये एक व्हिडिओ आम्ही केला होता डिजिटल अरेस्टवर. डिजिटल अरेस्ट म्हणजे काय की तुम्हाला फोन येतो आणि तुम्हाला असं सांगण्यात येतं की तुमच्या नावानं अमुक अमुक पार्सल आलंय, त्यामध्ये ड्रग्ज सापडलेले आहे आणि आता तुम्हाला डिजिटली अरेस्ट करण्यात आलेलं आहे, त्यामुळे तुम्ही कुठेही जायचं नाही, आणि लाखो रुपयांचा गंडा घातला जातो. अनेक सुशिक्षित यामध्ये फसलेले बरं का. आजचीच सकाळची बातमी आहे, छत्रपती संभाजीनगर येथील एक 52 वर्षीय वकील महिला आहेत, त्यांना 50 लाखांचा गंडा घालण्यात आलाय या डिजिटल अरेस्टच्या घोटाळ्यामध्ये, या स्कॅममध्ये, या फ्रॉडमध्ये. वकील असलेली 52 वर्षांची महिला फसली. आता या वकिलांना स्वतःला कळत नसावं का की अशी अरेस्ट वगैरे कधी होत नसते म्हणून? मग मी काय शिक्षण घेतलंय वकिलीचं? तर मित्रांनो, जेव्हा जेव्हा तुम्हाला असे फोन येतात तेव्हा त्यांची उलट तपासणी करायला सुरुवात करा. जर तुम्हाला डिजिटल अरेस्ट झालेली आहे तर त्या अधिकाऱ्याचं नाव विचारा आणि त्या अधिकाऱ्याला सरळ सांगा की एक 5 मिनिट द्या, 5 मिनिटांमध्ये माझ्या जवळचं जे police स्टेशन आहे तिथले एक अधिकारी मी बोलून देतो, किंवा एखादा PSI, एखादे PI आम्ही बोलवतो, त्यांच्याशी तुम्ही चर्चा करा आणि अरेस्टच व्हायचं असेल तर मग त्यांना सांगून मी हातात बेड्या घालून घेतो, इथेच बसतो, तुम्ही या मला पकडायला. बघा 2 मिनिटात समोरचा माणूस फोन कट करेल तुम्हाला शिव्या घालून आणि लगेच लक्षात येईल की हा सगळा fraud आहे. आता वीज मंडळातर्फे असा अचानक फोन कधीही येत नाही.
की अर्ध्या तासात तुमचे लाईट जाणार आहेत किंवा पाऊण तासात तुमचे लाईट जाणार आहेत. मग 4, 4:30, 5च्या दरम्यानच असे फोन का येतात? त्याचं कारण असं आहे की आपल्याला सुद्धा हे माहीत आहे की जर संध्याकाळी 5 वाजता लाईट कट झाले तर ऑफिस बंद झाल्यानंतर आपण तक्रार दाखल करून सुद्धा काही होऊ शकत नाही आणि मग गडबडीमध्ये आपण व्यवहार करून टाकतो, ज्याचा हे लोक फायदा उचलतात. तर अजिबात काळजी करण्याचं कारण नाही. वीज मंडळ असं इतक्या शॉर्ट नोटीसवर कधीही तुमचं लाईट कापत नाही आणि लास्ट मंथ बिल तुमचं अपडेट झालेलं नाहीये म्हणून तर मुळीच नाही. त्याचं कारण असं आहे की आपण जेव्हा बिल भरतो तेव्हा आपली एक सिक्युरिटी डिपॉझिट, एक छोटी रक्कम सिक्युरिटी म्हणून ऑलरेडी वीज मंडळाकडे आपण भरलेली असते. अहो 3-3 6-6 महिन्यांची बिलं थकलेली असली तरी सुद्धा विदाऊट नोटीस वीज महामंडळ तुमची वीज कापत नाही, ही गोष्ट ध्यानात असू द्या. या असल्या fraud पासून वाचण्यासाठी सावध राहा, सतर्क राहा, जरा कान डोळे उघडे ठेवत चला, बातम्यांकडे थोडंसं लक्ष देत चला. काही लोक जे चांगल्या गोष्टी सांगू इच्छित आहेत त्यांचं ऐकायला शिका. आम्हाला सगळं माहिती आहे हो, तुम्ही आम्हाला सांगण्याची काही गरज नाही, या ॲटिट्यूडचेच लोक जास्त फसतात, कारण यांना असं वाटतं की यांना ब्रह्मज्ञान प्राप्त झालेला, मात्र अशातला काही भाग नाहीये. सुशिक्षित लोकांची यादी बघा साहेब, डॉक्टर, इंजिनियर, वकील, एवढंच काय CA लोक फसले या डिजिटल अरेस्टच्या चक्करमध्ये. तर यातून बाहेर निघायचं असेल तर थोडं सक्षम पण राहा, उलट तपासणी घ्यायला सुरुवात करा समोरच्याची. तुम्हाला जर कोणी असे पैसे मागत असेल तर मग तुमच्या शिक्षणाचा उपयोगच काय हो? कशासाठी गेलात तुम्ही शाळेमध्ये, कॉलेजमध्ये? कशासाठी पोलिसांतर्फे असं सांगावं लागतं की डिजिटल अरेस्टला घाबरू नका म्हणून? मुळामध्ये आपल्याकडे एक भ्रम पसरलेला आहे, तो असा आहे की जर आपण पोलिसांकडे तक्रार दाखल केली तर आपल्यालाच त्रास होईल की काय. अनेकदा असं घडलेलं सुद्धा आहे, अनेक प्रकरणांमध्ये असं घडलेलं आहे की तक्रारदारालाच म्हणजे फिर्यादीलाच त्रास झालेला आहे police स्टेशनवर. मात्र प्रत्येकासोबत असं होईल का? नाही. आणि आता परिस्थिती सुधारली आहे, आता डिपार्टमेंट स्वच्छ होत आलेलं आहे बऱ्यापैकी, वरतून आदेश आलेले आहे नागरिकांसोबत चांगलं वागा. जर ते आपल्यासोबत चांगलं वागत आहे तर मग आपणही त्यांच्यासोबत थोडं चांगलं वागूया ना, हरकत काय त्यांच्यावर विश्वास ठेवायला. आज ते लोक आपल्या सुरक्षेसाठी आहेत म्हणूनच शांतपणे आपण घरामध्ये झोपू शकतोय, हे तर मान्य आहेच ना आपल्याला. मग आपण सभ्यपणे जर आपली एखादी तक्रार त्यांच्यापर्यंत पोहोचवली तर कशामुळे ते तुम्हाला शिव्या देऊन हाकलून देतील? मग असं नाही होतो. उगीच कोणीतरी काहीतरी सांगतं आणि आपण त्या भ्रमामध्ये येतो, असं करू नका. डिजिटल अरेस्ट हा fraud आहे. हे असले फोन कॉल्स जे येतात की तुमची लाईट कट होईल, तुमचं अमुकच होईल, तुमचं तमुकच होईल, विश्वासच ठेवायचा नाही अजिबातच. सगळ्यात पहिली गोष्ट ही आहे की तुम्ही तुमची बँक सिक्युरिटी जास्त वाढवा.
ज्या बँकेत तुमचं अकाउंट आहे त्या बँकेचं ॲप आपल्या मोबाईलमध्ये ठेवू नका, कारण तुम्ही सगळ्या ॲपला परमिशन देत बसतात आणि त्याचीच मग ही हॅकर्स मंडळी सगळी माहिती घेऊन त्याचा फायदा घेऊन तुम्हाला लुटतात. परमिशन ओके, परमिशन ओके, अरे तुम्ही स्वतःच परमिशन देऊ लागली तुम्हाला स्वतःलाच लुटण्यासाठी. तर असं करू नका मित्रांनो, तुम्ही सिक्युरिटी बाळगा. आपल्या मोबाईलमध्ये आपण कोणते ॲप्लिकेशन डाउनलोड केलेले आहेत ते सुद्धा एकदा चेक करा. अनवॉन्टेड ॲप्लिकेशन्स डिलीट करून टाका, काढून टाका मोबाईलमधून. बँकेचे जे जुने मेसेजेस आहेत ते सुद्धा तुमच्या मेसेज बॉक्समधून डिलीट करून टाका. काही गरज नाहीये ते सांभाळून ठेवण्याची. चुकूनही आपला मोबाईल इतरत्र कुठल्याही त्रयस्थ माणसाच्या हाताला लागू देऊ नका. छोट्या छोट्या गोष्टी जर केल्या तर आपण या मोठ्या मोठ्या घोटाळ्यांमधून सहज वाचू शकतो. आपण लुटले जाऊ शकत नाही, पण यासाठी आपण स्वतः सतर्क असणं, सावध असणं हे अत्यंत गरजेचं आहे. बाबरेकर साहेब यांच्यासोबत याच विषयावर खूप सविस्तर चर्चा झाली आणि आज त्यांच्याच आग्रहावरून, विनंतीवरून हा व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. तेव्हा अमित बाबरेकरजी, मनापासून खूप खूप धन्यवाद. निश्चितच एकदा स्टुडिओला या. आपल्या परिवाराच्या सर्व सदस्यांना आर्थिक साक्षर करायचं आहे, यासाठी तुमचं मार्गदर्शन अत्यंत गरजेचं आहे. म्हणूनच विनंती, एक पॉडकास्ट होऊन जाऊ दे. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो मित्रांनो. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. Maha Prapanch या युट्यूब चॅनलची 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या. ही मेंबरशिप कशी घ्यायची आहे तर सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्या बटनला क्लिक करा. तिथे जे इन्स्ट्रक्शन्स येतील ते फॉलो करा आणि मेंबरशिप घ्या. या व्यतिरिक्त आपण प्रपंच परिवाराच्या सदस्य नोंदणीसाठी ऐच्छिक शुल्क स्वीकारत आहोत. ते कसं द्यायचं आहे, ते कसं स्वीकारतोय आम्ही, किती स्वीकारत आहोत किंवा तुम्ही तुमच्या इच्छेने जे द्यायचं आहे ते कसं देऊ शकता याची सगळी माहिती आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपवरून देऊ. त्यासाठी 8855099843 या प्रपंच परिवाराच्या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. हिंदू प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत.